Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यात विदर्भाची काशी मार्कंड देव येथे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक आयोजित करण्यात आली. बैठकीला प्रामुख्याने खासदार अशोकजी नेते, आमदार देवराव होळी, आमदार कृष्णा गजबे, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रशांत वाघरे प्रामुख्याने उपस्थित होते. मंदिर परिसराची संपूर्ण पाहणी केली असता मंदिराचा जीर्णोद्धार तात्काळ बांधकाम पूर्ण करण्याचे आदेश संबंधित विभागाला देण्यात येतील असे आश्वासन दिले. त्यावेळी बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता पु. ठाकरे यांनी सविस्तर माहिती दिली आणि पुरातत्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी भारतीय जनता पक्षाचे नेते व तालुका अध्यक्ष आनंद भांडेकर, शहर अध्यक्ष सोपान नैताम, दिलीप चलाक, साईनाथ बुरांडे व भाजपाचे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
लहान असल्यानंतर बरेच वेळा यायचो, आता खूप वर्षांनी मी आलो आणि एक प्रकारे या ठिकाणी भाविक खूप मोठ्या प्रमाणात येत असतात. मात्र इथले जी कामं आहेत, विशेषतः आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाची, ती कामं रखडलेली असल्यामुळे लोकांमध्ये रोष देखील आहे. त्यामुळे मी स्वतः आता जे डायरेक्टर आहेत त्यांच्याशी बोलून या कामांना गती कशी देता येईल हा प्रयत्न करेन.
मार्कंडेश्वर आहे, चपराळा आहे, अशी काही ठिकाणं आहेत जी पर्यटनाच्या दृष्टीने खूप महत्त्वाची आहे. आज तुम्ही या ठिकाणी पाहणी केल्यानंतर gadchiroli जिल्ह्याच्या पर्यटनाला किंवा तीर्थक्षेत्र याला दर्जा देण्यासाठी नेमकं काय पाऊल उचलणार?
मुळामध्ये पाऊल उचललेलंच आहे, निधी पण उपलब्ध आहे. गती जी आहे ती ASIची नाही आहे. आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया इतक्या मंद गतीनं काम करतो, हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. त्यामुळे आता मी स्वतः मंत्र्यांशी चर्चा करणार आहे, डायरेक्टरांशी चर्चा करणार आहे. प्रचंड पोटेन्शियल असलेली जागा आहे, त्यामुळे निश्चित त्याला गती देऊ.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.